बारामतीमध्ये मतदारांना पैसे वाटल्याचा धक्कादायक आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून करण्यात आलाय. इंदापूर आणि बारामतीमध्ये पैसे वाटल्याचा आरोप Rohit Pawar यांनी विरोधकांवर केलाय. पैशांच्या वाहतुकीसाठी पोलीस यंत्रणेचा वापर केल्याचाही आरोप Rohit Pawar यांनी केलाय. Rohit Pawar यांनी आज आपले वडील राजेंद्र पवार, आई सुनंदा पवार, पत्नी कुंती पवार आणि बहीण सई पवार यांच्यासह मतदानाचा हक्क सकाळीच येऊन बजावला. आणि Rohit Pawar यांच्याबरोबर या संदर्भात बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी जावेद मुलाणी यांनी.
आपल्याबरोबर कर्जत जामखेडचे आमदार Rohit Pawar आहेत. त्यांनी आत्ताच मतदानाचा हक्क बजावला. दादा, काय सांगाल, ही लढाई पवार विरुद्ध पवार अशी आहे का?
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. अजितदादांनी पैशाचा इतका मोठ्या प्रमाणात वापर केलेला आहे, म्हणजे एका मताला 2500 रुपये, मग जात धर्म बघून मग 3500, 4,500, 5000, गरीब श्रीमंत, घराची परिस्थिती बघून, कुठल्या झोपडपट्टीमध्ये राहतात का कुठं, हे सगळं बघून त्यांनी भेदभाव करत पैसा कमीत कमी 2500चा तिथं वाढलेला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एका एका गावामध्ये 20-20, 30-30 लाख रुपये त्यांचे आलेले आहेत. आणि हे मी नाही सांगत, व्हिडिओ सांगतायत. आणि व्हिडिओच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर तुम्ही जर भोरचा व्हिडिओ बघितला, त्यात मावळचे जे आमदार आहेत त्यांचे नातेवाईकसुद्धा त्याच्यामध्ये दिसतात, कार्यकर्ते त्यांचे दिसतात. आणि ज्या कारखान्यांवर ED आणि CBIने कारवाई केली, ज्याच्यामध्ये कदाचित दादा भाजपबरोबर गेले, त्याचे कर्मचारीसुद्धा त्याच्यामध्ये दिसतात. त्यामुळे धनशक्ती जी दादांकडे आहे वर्सेस जनशक्ती जी साहेबांबरोबर आहे, आणि सुप्रियाताईंचाच लोकशाहीच्या माध्यमातून विजय होईल, कारण लोकांवर साहेबांचा आणि आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे.
सांगता सभेमध्ये तुम्ही भावनिक झाला होता आणि तुमची तशी ॲक्टिंग देखील दादांनी केली, यावर तुमचं काय मत?
दादांना ॲक्टिंग तर जमते, दुसरं काय जमतं आहे. आता ह्याच्यात जसं दादांनी ॲक्टिंग केली, आता त्यांना मन आहे का नाही मला माहीत नाही. ठीक आहे, वडीलधाऱ्या व्यक्तीला, नाही तर वडिलांसारख्या, नाही तर वडिलांचं स्थान असणाऱ्या पवार साहेबांना ते असेच सोडून गेले स्वार्थासाठी, मग त्यांना हृदय असे असं वाटत नाही, म्हणून त्यांना ॲक्टिंग तर करावीच लागते. त्याच्याचबरोबर जे महाजन साहेब आहेत, जे BJPचे नेते आहेत, जे आता दादांबरोबर काम करतात, ते सुद्धा पवार साहेबांच्या आरोग्याबद्दल, पवार साहेबांच्या आजारपणाबद्दल काहीतरी बोललेले आहेत. त्यामुळे हे नीच प्रवृत्तीची लोकं आहेत, त्यांना काही कळत नाही, त्यांना नाटक करू नाही तर काही करू, पण वस्तारा मात्र चार.